आणि आज चालू असलेले भव्य दिव्य दुसा बैलच मैदान आणि याच मैदानातला गट क्रमांक बारा मात्र सुटला, ज्या बारामध्ये विता मित्रांनो चटणी भाकरीचा बैल म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा घरणकीचा राजा. मित्रांनो, घरणकीचा राजा आणि आज त्याच्यासोबत एक नवीनच नंदी पळाला होता तो, परंतु गटालाही टॉपच स्पीड लागले आहे आणि खुला असा गटपास केला आहे आपल्या घरणिकीच्या राजांनी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गटाला मात्र तर टॉपच स्पीड लागलाय. तसंच मित्रांनो, गट क्रमांक तेरा मध्ये देखील आपल्या सर्वांका bakasur देखील आज गटपास झाला आहे. ती देखील आपल्या चॅनलवरती मित्रांनो आपण व्हिडिओ टाकले आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तसंच मित्रांनो, राजा आपणाला कोणत्या सीमेत पतान दिसेल तसेच bakasur कोणत्या सीमेत पतान दिसेल हे जे देखील तुम्हाला मित्रांनो मी अपडेट देणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका हा.